महादेवी हत्तीणसाठी पट्टणकोडोलीतील सर्वधर्मीय मुकमोर्चा, ग्रामस्थांचा शांततेत निषेध. नांदणी मठातील श्रद्धास्थान असलेल्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीणला वनतारामध्ये स्थलांतरित केल्याच्या निषेधार्थ पट्टणकोडोली येथे सर्वधर्मीय नागरिकांनी मूकमोर्चा काढून एकजूट दाखवली. या मोर्चातून ग्रामस्थांनी धार्मिक भावना आणि श्रद्धास्थानावरील आस्था व्यक्त केली. श्री विठ्ठल बिरदेव मंदिरापासून सुरू झालेला मूकमोर्चा जुना ST stand, बाजारपेठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन मार्गे नवीन ST स्टँडपर्यंत शांततेत पार पडला. या मूक मोर्चामध्ये महिलांसह लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, युवक अशा सर्व वयोगटातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मूक मोर्चाचे आयोजन योग्य नियोजनात करण्यात आले होते. पोलीस बंदोबस्तात पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू न देता मोर्चा शांतपणे पार पडला. या आंदोलनाद्वारे ग्रामस्थांनी महादेवी हत्तीणच्या स्थलांतराचा तीव्र निषेध नोंदवला असून तिचे पुनर्स्थापन करण्याची मागणी करण्यात आली. मोर्चा संपल्यानंतर नागरिकांनी प्रशासनाकडे निवेदन सादर करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
जनभावनेचा आदर करून वनतारा संस्थेनं जी आमची नांदणी मठाची जी माधुरी हत्ती जी नेलेली आहे ती आम्हाला जनभावनेचा आदर करून परत करावी. आमची पट्टणकोडोलीच्या वतीनं सर्व बंधू भगिनींची एवढीच विनंती आहे की आम्हाला ती माधुरी हत्तीण परत करावी.
काढून घेतले जातील आणि आपल्याला अंबानीचे गुलाम केले जाईल. आणि ह्या पेटा संस्थेनं जो रोल हे केला आहे, निभावला आहे, त्याच्यामध्ये पण बराच म्हणजे खोटा अहवाल सादर करणे आणि सुप्रीम कोर्टाची जी दिशाभूल केली गेलेली आहे त्याच्याविरुद्ध हा मोर्चा आहे. आणि हा मोर्चा प्रामुख्याने माधुरी हत्तीला परत आणण्यासाठी आहे, जो काय आपण अहिंसक मार्गाने लढत आहोत. हा लढा लगेच शांत होणार नाही. माधुरी हत्ती परत आल्याशिवाय हा लढा शांत होणार नाही.
धनगर समाजाचा, केष्टीतील लिंगायत समाजाचा आणि शेडबाळ येथील जैन समाजाचे हे हत्तीसुद्धा त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत.
सर्वांना जर लोकभावना जर आदर व्यक्त करायचा, धर्मसंस्कार जर आमचे टिकायचे असतील, कोण श्रीमंत होण्याबद्दल काही मत नाही. ज्यांनी जगातला सर्वोत्कृष्ट मोठा विवाह सोहळा म्हणून जो विजोड मुलग्याचा त्यांच्या सोहळा केला, त्यांचा सोहळा त्यांच्यासाठी 9-10 हजार लोक राज्य देशातले मोठे लोक आणली, त्यांनी आणली, त्यांच्यासाठी केलं, त्यांचं कार्य मोठं केलं असलं तर सर्वसामान्य नागरिकांचा विचार हा इंग्रजांच्या सारखा दाबला गेला चालला आहे आणि हा इंग्रजांची नीती फोडाव जोडा व याप्रमाणे जे आमच्या परिसरातल्या सर्व प्रकारच्या ज्या लोकांच्या धार्मिक भावना आहेत जोपासायचं.